नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये आता तुम्हाला पाहायला मिळेल की फायनली या लीलाला समजलेलं असतं की एजेचं पण माझ्यावर खूप प्रेम आहे, परंतु तो व्यक्त करत नाही आहे. त्यामुळे आता ही येणाऱ्या भागामध्ये काहीही करून एजेकडून प्रेम व्यक्त करायचं असं सुद्धा या ठिकाणी प्लॅन करताना दिसते आणि त्यासाठीच या ठिकाणी पुढचे एपिसोड आता तुम्हाला त्या दृष्टीने पाहायला मिळतील. परंतु त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांना या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की एजे खूप प्रेमात सुद्धा पडलेले असतात लीलाच्या. लीलाचं कौतुकसुद्धा असतं. घरात घरात त्यांनी सगळ्यांना सांभाळून घेतलेलं असतं, पण दुर्गा सरस्वती लक्ष्मी मात्र किंमत नसते त्यांना आणि बाकीच्यांना पण किंमत नसते. पण ह्याला कळून चुकलं असतं की हे खरंच चांगले, परंतु यानंतर तो व्यक्तसुद्धा होत नाही. लीलाला या गोष्टी सांगितल्या नाही, पण लीलाचंही एजेवर खूप प्रेम असतं आणि एजेचीही जी काळजी असते त्याच्यावरती समजून जाते की याचंही माझ्यावर खूप प्रेम आहे, परंतु व्यक्त मात्र हा करायला घाबरतोय. आणि मग आता येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहिलंच असेल की ही लीला मस्त लाल साडी घालून एकदम छान नटलेली असते आणि त्याच वेळेस इथं हा फोटो काढून दिवसभर तो फोटो बघून हसत असतो आणि तिच्यावर प्रेम व्यक्त करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कित्येकदा या लीलाचं लक्ष या सगळ्या गोष्टीकडे जातं, पण तिला कळत नाही नक्की हे आहे तरी काय. ती टेन्शनमध्ये असते आणि या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा असं ठरवताना सुद्धा दिसते. फायनली मग तिला एकदा संधी तर भेटते तिचा मोबाईल घेण्याची, परंतु त्यानंतर फिंगरप्रिंट असल्या कारणाने तो मोबाईल लॉक ओपन करता येत नाही, सिक्युरिटी हाय असते त्याला आणि एजे पण तिकडे नसतात. आणि मग एजे नंतर येतो तुझं काय चाललंय, तेव्हा ती थोडीशी घाबरते. एजे काय नाही काय नाही करून या ठिकाणी तिला काहीच कळत नाही काय करायचं. एजेला जवळ जातो तिच्या आणि ती शांतच बसते आणि काहीतरी कार काढून निघून जाते. पण एजेला समजते हिला गप्प करायचं म्हटलं विषय जवळ जायचं, पण इथे प्लॅन फसलेला असतो. आणि ब्रेकफास्ट करताना सुद्धा इथे हा एजे परत त्या मोबाईलमध्ये सारखं सारखं बघून हसत असतो. लीलाला शंका येते नक्की याचं चालले तरी काय, एवढं काय मोबाईलमध्ये आहे विचार करत असते ती या ठिकाणी. परंतु यानंतर मात्र परत हा एजे झोपलेला असताना ती परत संधी साधून तिचा मोबाईल घेते आणि त्याचा बोट लावून ते ओपन करते आणि ओपन केल्यानंतर तिला खूप सुखद या ठिकाणी धक्का बसलेला दिसतो. कारण इथे तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी तिचाच फोटो असतो, लाल साडी सकाळी जी घातलेली असेल ना तो फोटो काढलेला असून या ठिकाणी हेच बघून ते सगळं हसत होते, ती पण या ठिकाणी खुश होते. फायनली म्हणजे एजेसुद्धा माझ्या प्रेमात पडलेत आणि एजेचं माझ्यावर खूप प्रेम आहे पण ते व्यक्त करता येत नाही, त्यामुळे ती इथेच ठरवते की काही करून आता मी एजेंना पण त्यांचं व्यक्त त्यांच्याच तोंडून व्यक्त करायला लावणार प्रेम असं ठरवताना या ठिकाणी दिसते. परंतु आता हे कसं करायचं या ठिकाणी ते प्लॅनसुद्धा करताना दिसते. परंतु दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही कालिंदी दुर्गा सरस्वती लक्ष्मीला पुरेपूर वैताग आणते ना, एवढे खूप काही कामं करायला सांगते. एक प्रकारे ते घर सोडूनच जातात, पण परंतु एजेने परत पाठवतात.
आणि यानंतर इथे ह्याच गोष्टी इथे होताना दिसतात. ही परत आल्यानंतर सुद्धा ही कालिंदी सुधारत नाही, वेगवेगळे कामं सांगतात, तुम्ही आतमध्ये झोपा आता, पण साफ करा, हे करा, ते करा, बरंच कामं सांगते. परंतु यानंतर स्वयंपाकाच्या कामाच्या बा बाबतीत मात्र गोष्टी सांगितल्यानंतर ही दुर्गा पण इथे नवीन कटकारस्थान करते. या कालिंदीची काही करून जिरवायची, आता शांत बसून चालणार नाही आणि गोड गोड बोलून हे करायचे. त्यानंतर स्वयंपाकाचं सगळ्या गोष्टी ते करते आणि काही गोष्टी लपून ठेवते मुद्दाम या कालिंदीला त्रास जाईल. आणि स्वयंपाकाच्या सगळ्या गोष्टी ती परत सांगते, आज स्वयंपाक करा, हे करा, परंतु तुम्ही याला तिथे पाहायला लागेल. ती डायरेक्ट बोलते सामान विमान संपले, आम्ही करायचा प्रयत्न केला. तेव्हा हिला धक्का बसतो, लग्न घरी एवढं सगळं सामान होतं, इतकं सामान होतं, अचानक गेलं कुठं तिलाच कळत नाही हे सगळं झालं आहे काय. ती या ठिकाणी टेन्शनमध्ये सुद्धा येताना दिसते की एवढं आता सामान आ गेलं कुठं, काय कुठं, तरीसुद्धा ती काहीतरी अरेंजमेंट करते, बनवते. त्यानंतर सूप का काहीतरी ही दुर्गा बनवते आणि ते बनवल्यानंतर ते टेस्ट करते आणि त्याला नाव ठेवते फालतू झाले, पण ठीक आहे, काय हरकत नाही. आणि ह्यानंतर दुर्गा मात्र इथे आता अशाच गोष्टी या ठिकाणी हिला त्रास द्यायचा आणि सगळ्या गोष्टी करायच्या, सोडायचं नाही बिलकुल, आणि असाच माज हिचा उतरवायचा कालिंदीचे, असं या ठिकाणी ते प्लॅन करून ठरवताना दोघेही दिसतात. आणि तिचा प्लॅन हळूहळू या ठिकाणी यशस्वीसुद्धा होताना दिसतोय. परंतु या ठिकाणी दुसरीकडे मात्र तुम्हाला पाहायला मिळेल की एजे ऑफिसमध्ये असतो, ऑफिसमध्ये पण त्याचं चित्त थाऱ्यावर नसतं, सगळं कामं वगैरे सांगतो, सगळ्या गोष्टी इथे होतात, पण त्याचं चित्त घरातच लीलाकडं असतं. मोबाईलमध्ये पण या ठिकाणी तो लीलाचेच फोटो या ठिकाणी बघत असतो आणि त्यानंतर तो लवकर या ठिकाणी आज ऑफिसमध्ये सुद्धा जाताना दिसतोय. परंतु या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे घरी लीला असेल, लीलाला बघून तोही खुश होतो पण व्यक्त करत नाही, पण ही पण खूप खुश होते. आणि या संधीचा फायदा घेऊन यावेळेस ना घरी कोणीच नसतं आणि मग एजेला ती सगळं सांगते, तुमचं माझं खरं सांग खूप प्रेम आहे ना, हे काय बोलते तुम्ही असं तसं. हा एजे कारणं काढतो, खरं सांगा तुमच्या मोबाईलमध्ये कोणाचे फोटो, तुमच्या मोबाईलमध्ये माझे फोटो आहेत ना, आणि दोन तीन दिवस झाले माझे फोटो बघूनच तुम्ही लाल साडीवरचा मनातल्या मनात हसतायत ना, सगळं व्यक्त करते ना. पण एजे मात्र हे म मान्य करायला तयार नसतो की हा त्याच्यामुळं, पण तो विचारतो तुझा फोटो माझ्या मोबाईलमध्ये शक्यच नाही आहे, मी कशाला तुझा मोबाईलमध्ये फोटो ठेवू, तेव्हा बघ मी स्वतः बघितलं असं बोलताना दिसतो. तेव्हा एजे बोलतो तुला कसं काय माहिती, तू काय माझा मोबाईल घेतला का? तेव्हा हे काय महत्त्वाचं नाही, पण माझ्या लाल साडीवरचा तुम्ही मोबाईलमध्ये फोटो ठेवला आहे आणि तोच बघून हे करत असेल ना, तुमचं माझ्यावर प्रेम आहे का, असं ती बोलताना दिसते. हा दुर्लक्ष करतो, कळत नाही या ठिकाणी काय बोलावं, टाळटाळ करताना लीलासमोर तो दिसतो. परंतु यानंतर मात्र लीला खूप रोमांस या ठिकाणी करताना दिसते. एजेच्या पुढं मागं करत असते आणि ते खूप छान रोमॅन्टिक डान्ससुद्धा या दोघांचा होताना दिसतो आणि एजेसोबत ती खूप रोमॅन्टिक वागताना दिसतो आणि एजे थोडंसं दुर्लक्ष करून इकडे तिकडे जाताना बेडरूममध्ये दिसतो आणि ही तिच्या मागोमागं जाताना दिसते आणि त्याने सगळं प्रेम व्यक्त करावं हीच या लीलाची इच्छा असल्याने ती तिच्या पुढं मागं या ठिकाणी करताना दिसते. त्यानंतर मग एजे तिथून निघून जाताना दिसते. प्लीज सांगा ए ना एजे, तुमचं माझं खूप प्रेम आहे ना, ए तू लीला तुला कळतं का नाही, तू खरंच इम्पॉसिबल आहे, तुला सांगितलं ना, आणि दुर्लक्ष करतो, नाही पण बोलत नाही, हा पण बोलत नाही. त्यामुळे इथे पण सुद्धा लीलाचा प्लॅन तिच्या तोंडावर पडलेला असतो. लीला खूप प्रयत्न करते एजेंनी त्यांचं प्रेम मनापासून सगळं व्यक्त करावं, परंतु प्रत्यक्षात मात्र या लीलाला अपयश आल्याने लीला तोंडघशी पडलेली असते. पण ती हार मारणार नाही, पुन्हा या नवीन गोष्टी करत राहणार आणि काही करून एजेकडून त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे हे सगळं व्यक्त करून घेणार असं पुन्हा नवीन ते या ठिकाणी प्लॅन करताना या ठिकाणी दिसणार आहे. परंतु या ठिकाणी मात्र दुसरीकडे एजेचं खरंच प्रेम असतं, पण आता डायरेक्ट कसं मान्य करायचं आणि खरंच एजेवर एजेचं ना या लीलावर इथे प्रेमसुद्धा दिसते पण व्यक्त करत नाही एवढंच आहे. आणि ही एक गोष्ट काढून घेण्यासाठी लीला प्रयत्न करताना या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. विश्वरूप पण तुम्हाला माहिती आहे, या लीला जीव घेण्यासाठी परत नवनवीन या ठिकाणी तुम्हाला कट कारस्थान करताना सुद्धा दिसत. आणि दुर्गा, सरस्वती आणि लीला हे तिघेही फक्त त्यांचे जे एक हप्ताची जी शिक्षा एजेने दिली ती फक्त पूर्ण व्हायची वाट बघत असतात आणि याच संधीचा फायदा घेऊन ही कालिंदी तिला खूप त्रास देत असते, परंतु ते सहन होत नसल्याने आता दुर्गाच या कालिंदीला बरोबर गोड गोड बोलून प्रचंड या ठिकाणी या दुर्गा या कालिंदीलाच प्रचंड त्राससुद्धा ही देताना या ठिकाणी पुढील भागामध्ये तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर कालिंदीच वैताग येणार आहे आणि तिला वैताग येणार आहे, बिचारा उगाच हे कशाला आल्या आणि हे केले तर बरे असं तिची अवस्था ही दुर्गा करताना या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आणि ही दुर्गा एकदा आठ दिवस संपले ना, हिने मला एवढं छळले ना, तिथे गेल्यानंतर आता या लीला आणि रेवतीला सोडणार नाही, प्रत्येक अपमानांचा मी बदला त्यांच्या मुलींशी घेणार असं मनाशी ठरवताना सुद्धा दिसणार. त्याच्यामुळं आता या कालिंदीच्या कर्माची शिक्षा आता तिच्या मुलींना ही दुर्गा देताना या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यामुळे आता नक्की मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतंय ते समजेलच. आणि हा एज आता स्वतःहून या लीला त्याचं लीलावर खूप प्रेम आहे हे कधी व्यक्त करतोय या सगळ्या गोष्टी आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. त्याच्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि जर तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.